ठाकरे गटाचे नेते उन्मेष पाटील यांच्याविरुद्ध पाच पूर्णांक तेहतीस कोटींची फसवणूक, राजकीय संघर्ष शिगेला. राज्याच्या राजकारणात सध्या सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू असतानाच आता जळगाव जिल्ह्यातील राजकारणातून मोठी खळबळजनक बातमी समोर आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे चाळीसगाव मधील वजनदार नेते आणि माजी खासदार उन्मेष भैयासाहेब पाटील यांच्यासह चार जणांविरुद्ध तब्बल पाच कोटी तेहतीस लाख रुपयांच्या फसवणुकीचा गंभीर गुन्हा दाखल झाला आहे. विशेष म्हणजे राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीश महाजन यांनी उन्मेष पाटील यांच्यावर बँक फसवणुकीचे आरोप केल्यानंतर केवळ तीनच दिवसात हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. त्यामुळे या कारवाईला स्पष्ट राजकीय रंग चढला असून भाजप शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट या संघर्षाला नवे आणि अत्यंत धारदार वळण मिळाले आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर हा गुन्हा ठाकरे गटासाठी मोठा राजकीय धक्का मानला जात आहे. काय आहे प्रकरण, चला सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Chalisgaon येथील ग्रामीण पोलीस ठाण्यात छत्रपती संभाजीनगर येथील देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेडच्या चाळीसगाव शाखेच्या व्यवस्थापकांनी ही तक्रार दाखल केली आहे. गुन्ह्याचा मुख्य आधार उमंग व्हाईट गोल्ड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने घेतलेले औद्योगिक कर्ज आहे. उमंग व्हाईट गोल्ड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने देवगिरी नागरी सहकारी बँकेच्या चाळीसगाव शाखेतून औद्योगिक कर्ज घेतले होते. मात्र नियमांनुसार कर्जाची परतफेड झाली नाही, ज्यामुळे हे खाते नॉन परफॉर्मिंग असेट म्हणजेच एन पी ए म्हणजेच अनुत्पादित मालमत्ता म्हणून घोषित करण्यात आले. खाते एन पी ए झाल्यानंतर बँकेने कंपनीला कर्जाच्या परतफेडीसाठी वेळोवेळी मुदतवाढ दिली, तरीही देय रक्कम भरती गेली नाही. यामुळे बँकेने थकबाकी वसुलीसाठी कायदेशीर कारवाईचा मार्ग स्वीकारला. बँकेने केलेल्या तक्रारीनुसार कंपनीचे संचालक उन्मेष पाटील, संजय धनकवडे, प्रशांत वाघ आणि प्रमोद जाधव यांनी संगनमत करून बँकेकडे कर्जासाठी गहाण म्हणजेच मॉर्गेज ठेवलेली औद्योगिक मशिनरी परस्पर विकून टाकली. यामुळे बँकेचे कोट्यावधी रुपयांचे मोठे नुकसान झाले. तक्रारदारांनी दिलेल्या माहितीनुसार फसवणुकीची एकूण रक्कम पाच कोटी तेहतीस लाख रुपये इतकी आहे. देवगिरी बँकेचे शाखा व्यवस्थापक जीवन राजूरकर यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी या चारही आरोपांविरुद्ध फसवणूक कलम चारशे वीस, विश्वासघात कलम चारशे सहा आणि अन्य कलमांखाली गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणाचा तपास चाळीसगाव ग्रामीण पोलीस विभागाने करीत आहे. तपासाचा मुख्य फोकस तीन महत्त्वाच्या बाबींवर आहे, चला ते जाणूया. सर्वप्रथम मशिनरी विक्रीचे दस्तऐवज. गहाण ठेवलेली मशिनरी नेमकी कोणाला आणि कधी विकली गेली यासाठी वापरलेली कागदपत्रे आणि कायदेशीर प्रक्रिया यांची कसून तपासणी केली जात आहे. मग रक्कम वळती करणे, मशिनरी विक्रीतून आलेली कोट्यवधी रुपयांची रक्कम नेमकी कुठे वळवली गेली, ती कशासाठी वापरली गेली, या पैशांचा मनी ट्रेल पोलीस शोधत आहे. मग संगनमत आणि हेतुपुरस्सर दिशाभूल, आरोपींनी बँकेची हेतुपुरस्सर दिशाभूल कशी केली आणि या कृत्यामागे असलेले संगनमत सिद्ध करणारे ठोस पुरावे गोळा करण्यावर तपास केंद्रित आहे. या संपूर्ण प्रकरणाला तीव्र राजकीय किनार लाभली आहे. भाजपचे फायर ब्रँड नेते आणि राज्याचे ग्राम विकास मंत्री गिरीश महाजन यांनी काही दिवसांपूर्वीच माध्यमांसमोर उन्मेष पाटील यांच्यावर बँक फसवणुकीचे गंभीर आरोप केले होते. गिरीश महाजन म्हणाले होते, उन्मेष पाटील यांनी केवळ देवगिरी बँकच नाही तर स्टेट बँक ऑफ इंडिया आणि इतर बँकांनाही गंडवले आहे. त्यांच्यावर कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याचे अनेक आरोप आहेत. विशेष म्हणजे महाजन यांनी हे आरोप केल्यानंतर अवघ्या तीनच दिवसात चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात पाच पूर्णांक तेहतीस कोटी रुपयांच्या फसवणुकीचा हा गुन्हा दाखल झाला. राजकीय वर्तुळात या घटनेकडे अत्यंत संशयाच्या नजरेने पाहिले जात आहे. महाजन यांच्या थेट आरोपांनंतर तत्काळ गुन्हा दाखल झाल्याने ही कारवाई राजकीय दबावाखाली आणि सूडबुद्धीने करण्यात आली आहे का, असा प्रश्न उन्मेष पाटील आणि ठाकरे गटाकडून उपस्थित केला जाण्याची शक्यता आहे. या घटनाक्रमाने जळगाव जिल्ह्याच्या स्थानिक राजकारणातील महाजन विरुद्ध पाटील या जुन्या राजकीय संघर्षाला आता थेट कायदेशीर आणि गंभीर वळण दिले आहे. हा गंभीर गुन्हा दाखल झाल्यामुळे आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा राजकीय धक्का बसण्याची शक्यता आहे. उन्मेष पाटील हे जळगाव जिल्ह्यातील ठाकरे गटाचे एक प्रभावशाली आणि मोठे नेते मानले जातात. सत्ताधारी भाजपने हा मुद्दा निवडणुकीत जोरदारपणे वापरण्याची रणनीती आखल्याचे बोलले जात आहे. विरोधकांना घेरण्यासाठी भ्रष्टाचार आणि फसवणूक या मुद्द्यांचे राजकीय भांडवल केले जाईल अशी स्पष्ट चिन्हे दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्यातील राजकारणात यापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या काही नेत्यांवर झालेल्या जुन्या घोटाळ्यांच्या आरोपांचा संदर्भही या निमित्ताने चर्चेत आला आहे. सर्वप्रथम कोविड सेंटर घोटाळ्याचे आरोप. कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात मुंबईतील कोविड सेंटरच्या कंत्राटांमध्ये मोठा घोटाळा झाल्याचे आरोप झाले होते. यामध्ये काही माजी मंत्र्यांचे आणि सत्ताधारी पक्षातील नेत्यांचे निकटवर्तीय गुंतले असल्याचा आरोप भाजपने केला होता. मग ईडीच्या कारवाया आणि अटकेचे सत्र. गेल्या काही वर्षात शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनेक प्रमुख नेत्यांवर आणि त्यांच्या कुटुंबियांवर ईडी, सीबीआय यांसारख्या केंद्रीय तपास यंत्रणांनी कारवाई केली आहे. या कारवाईत मनी लॉन्ड्रिंग, आर्थिक गैरव्यवहार आणि जमीन घोटाळ्यांशी संबंधित गंभीर आरोप ठेवण्यात आले होते. मग जमीन खरेदी विक्रीचे वाद. मुंबई आणि आसपासच्या परिसरात काही महत्त्वाच्या नेत्यांच्या जमीन खरेदी विक्रीतील संशयास्पद व्यवहारांबाबतही भाजपने अनेकदा आवाज उठवला आहे.
उन्मेष पाटील यांच्यावरून ताज्या गुन्ह्यामुळे आता सत्ताधारी पक्ष या सर्व जुन्या आरोपांना पुन्हा एकदा एकत्रितपणे सार्वजनिक पटलावर आणून ठाकरे गटाला भ्रष्टाचारी म्हणून सिद्ध करण्याचा प्रयत्न करण्याची शक्यता आहे. उन्मेष पाटील यांच्यावरील पाच पूर्णांक तेहतीस कोटी रुपयांच्या फसवणुकीच्या गुन्ह्यामुळे महाराष्ट्राचे राजकारण ढवळून निघाले आहे. ही केवळ आर्थिक फसवणुकीची घटना राहिली नसून तिला सत्ताधारी विरुद्ध विरोधक या राजकीय संघर्षाचे नवे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण रूप प्राप्त झाले आहे. पुढील काळात पोलिसांचा तपास निर्णायक ठरणार आहे. मशिनरी विक्रीतून मिळालेली रक्कम नेमकी कुठे वळवण्यात आली आणि संगनमताचा ठोस पुरावा काय मिळतो यावर पुढील कायदेशीर प्रक्रिया अवलंबून असेल. दुसरीकडे या गुन्ह्यांच्या माध्यमातून गिरीश महाजन आणि भाजपने ठाकरे गटाला दिलेला हा थेट राजकीय आवाहन असून जळगाव जिल्ह्यातील राजकारणाची दिशा या प्रकरणाच्या निकालावर आणि आगामी निवडणुकीतील याच्या वापराच्या पद्धतीवर अवलंबून असेल. थोडक्यात एका बाजूला तपास यंत्रणांचा ससेमिरा आणि दुसऱ्या बाजूला निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांचा आक्रमक प्रचार, यामुळे उन्मेष पाटील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासमोरील अडचणी वाढल्या आहेत हे मात्र निश्चित. तर प्रेक्षकांनो, तुमचं काय मत या पूर्ण घोटाळ्याबद्दल? तुम्हाला काय वाटतं, उन्मेष पाटील हे खरे आरोपी असतील का? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.